नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मराठा क्रांती मोर्चाचं हे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हे नुकतंच आता एक दोन दिवसा अगोदर संपन्न झालं. पण मात्र जर का मी तुम्हाला म्हणालो की मनोज जरांगे पाटलांनी घाईघाईमध्ये, प्रचंड घाईमध्ये त्यांनी एक निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचा त्रास हा कशा प्रकारे मराठा समाजाला होईल आणि कदाचित मुखमोर्चामध्ये नंतर ज्या मागण्या मान्य झाल्या किंवा वाशीमध्ये मा-, माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने काही मागण्या मान्य केल्या, पण त्याच्यावरच अजून अंमल झाला नाही. पण मात्र सरकार काही ना काहीतरी आपल्या मागण्या मान्य करेल आणि त्यासाठी सुद्धा दोन महिन्याचा वेळ घेऊन मग आपण ते आंदोलन संपवलं. पण माझे मनात पडलेले असंख्य प्रश्न की सदावर्त्या किंवा तो हाक्या कशा प्रकारे मराठा आंदोलनामध्ये पुढे असा काही मोडा टाकू शकतात की जेणेकरून आपल्या मराठा बांधवांना, मराठा आंदोलकांना आणि कदाचित मनोज जरांगे पाटलांना किंबहुना पूर्ण मराठा समाजाला हा कशा प्रकारे तार-, त्रास होऊ शकतो याबद्दलचं सखोल विश्लेषण आपण करणार आहोत. मी फारसं त्यात काय पडत नाही, आंदोलनामध्ये काय काय झालं नुकतंच ते मी तुम्हाला सांगतो आणि कोणत्या बाबी ज्या मनोज जरांगे पाटलांनी अतिशय घाईघाईमध्ये घेतल्या त्याबद्दल आपण आज विश्लेषण करू. आता मराठा समाजाच्या आंदोलनाला विरोध करतात ते याबद्दल आपण आज विशेष चर्चा करू आणि मी तुम्हाला हे पण सांगेल की यामागे नक्की काय राजकारण होतं जेणेकरून आज ही परिस्थिती घडली. तर आपण आता व्हिडिओ सुरुवात करू. नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका प्रज्योत संतोष मुळे. सुरुवात करूया. तर मित्रांनो, आधी तुम्ही हे जाणून घेतलं पाहिजे की आंदोलनाचं नक्की विश्लेषण काय होतं. आंदोलन संपलं, पाच दिवस चाललेल्या आंदोलनाला मुंबई हायकोर्टाने थेट हस्तक्षेप केला. कोर्टाने सरकारलाही झापलं, रस्ते रिकामे करा नाहीतर आम्ही स्वतः येऊन पाहणी करू असा इशारा दिला. जरांगे पाटलांचे वकील सतीश माने शिंदे यांनी कोर्टात माफी मागून वेळ मागितली. कोर्टाने फक्त अकरा वाजेपर्यंतची वेळ दिली होती दुसऱ्या दिवसाची. नक्की कोणत्या मागण्या मान्य झाला तर हैदराबाद गॅजेट, खटले मागे घेणे, हुतात्मा कुटुंबांना मदत. कोणत्या मागण्या नाकारल्या किंवा पुढे ढकलल्या तर सरसकट कुणबी प्रमाणपत्र सरकारने स्पष्ट नकार दिलाय. सातारा गॅजेट लागू करणे, कायदेशीर अडचणी सांगून वेळ मागितलाय. सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण, आठ लाख हरकती दाखल आहेत, हा निर्णय अजूनही लांबणीवर आहे. जुन्या मागण्या, खटले व नोकरी आधीच मान्य होतं, पण प्रत्यक्षात अजूनही अंमलबजावणी झालेली नाही. जरांगे पाटलांची यावर भूमिका, सरसकट हा शब्द मागणीतून काढून टाकला. कोर्टाच्या दबावामुळे आंदोलन संपवलं पण सन्मान वाचवला. पुढे जिल्हा तालुका पातळीवरती आंदोलन सुरू ठेवण्याची त्यांची तयारी आहे. त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनाच उपोषण सोडवायला बोलावलं, पण सरकारने विखे पाटलांना जबाबदारी दिली. सरकारची रणनीती, यामध्ये सरकारची रणनीती काय ते मी जरा स्पष्टच बोलतो, ठळकच बोलतो की आंदोलकांना थकवण्यासाठी सुविधा बंद केल्या आणि बहो नक्कीच जाणीवपूर्वक बंद केल्या, पाणी, टॉयलेट, खाऊगल्ली इत्यादी. समर्थकांच्या चुका, रेल्वे रोखणे, गोंधळ, कोर्टात दाखवून आंदोलन बेकायदेशीर ठरवण्याचा प्रयत्न झाला. यामध्ये सी एम शिंदे, फडणवीस आणि अजित पवार दूर राहिले, फक्त विखे पाटलांना पुढे केलं. याचा एकच निष्कर्ष असा होतो जरांगे पाटलांच्या हाती मोठं काही लागलं नाही, पण हैदराबाद गॅजेटची मागणी मान्य करून घेतली. म्हणजे याचा अर्थच की एक पाऊल आपण पुढे गेलोय. सरसकट आरक्षण नाकारल्याने मुख्य मागणी ही अपूर्णच आहे. आंदोलनाचा सन्मान वाचला. कोर्टाच्या आदेशामुळे अपमानजनक परिस्थिती टळली. सरकारने जाणीवपूर्वक हा ट्रॅप लावला असावा अशी शंका. पुढेही संघर्ष सुरू राहील. आंदोलन इथे संपलं नाही, फक्त एका टप्प्याला फक्त इथे ब्रेक लागला की आपल्या मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण भेटलं, पण बाकीच्यांचं काय? थोडक्यात हा विजय नाही, पराभवही नाही. जरांगे पाटलांनी आंदोलन सन्मानाने संपवलं. सरकारने तात्पुरता तोडगा काढला, पण मराठा आरक्षणाचा मुख्य प्रश्न अजूनही सुटलेला नाही. हा संशय येण्यामागचं कारण म्हणजे रिट पिटिशन करणारे जे अनेक लोक आहेत त्यापैकी एक किती जण फडणवीसांचे आणि भाजपचे समर्थक आहेत, अंधभक्त आहेत, याचा शोध घ्यायला हवा. त्यातली एक व्यक्ती मात्र फडणवीसांचे समर्थक आहे, माननीय कुप्रसिद्ध गुणरत्न सदावर्ते, हे आपल्याला माहिती आहेत. आणि गुणरत्न सदावर्त्या या पिटिशनच्या वतीने हायकोर्टामध्ये युक्तिवाद सुद्धा केलाय, हे विसरता येणार नाही. सरकारने जरांगे पाटील यांच्या समर्थकांना चुका करून दिल्या, गाड्या अडवू दिल्या, सीएसटी स्टेशनवर रेल्वे रुला उतरू दिलं, त्यांचे फोटो मीडियामध्ये आले, त्यानंतर चिखल झाला, तिथे त्या चिखलामध्ये ते बसले, रस्त्यावर आंघोळी केल्या, आणखीन काय केलं गेलं, एका चोरीची सुद्धा तक्रार आहे, ते सगळं होऊ दिलं आणि हे सगळं कोर्टापुढे मांडलं. या समर्थकांनी मुंबईमध्ये कायदा आणि सुव्यवस्था कशी डिस्टर्ब केली आहे हे त्यांनी कोर्टापुढे मांडलं आणि हे बेकायदेशीर आंदोलन आहे हे सांगितलं. हा सरकारी ट्रॅप होता. यामध्ये मुळात अलगदपणे जरांगे पाटील आणि त्यांचे समर्थक अडकले, पाचव्या दिवशीच अडकले. जरांगे पाटलांची गोष्ट लक्षात आली असेल की आंतरवाली सराटी आंदोलन करणं आणि मुंबईत आंदोलन करणं यात काय फरक आहे. शेतकऱ्यांनी दिल्लीमध्ये जे आंदोलन केलं त्यामध्ये त्यांनी खूप तयारी केली होती. हजारो आंदोलक येणार, त्याची व्यवस्था व्हायला पाहिजे, त्यांच्या मलम पाणी मिळालं पाहिजे, त्यांना अन्न मिळालं पाहिजे, यांची शेतकऱ्यांनी व्यवस्था केली होती. जरांगे पाटलांनी कोणतीही खबरदारी आणि समर्थकांसाठी घेतली नाही. सरकार करेल अशी त्यांची अपेक्षा असेल तर गैर काही नाही, लोकशाहीत करायला पाहिजे. सरकार किती कारस्थानी आहे हे तुम्हा आम्हाला मराठ्यांना सर्वांना माहिती आहे. पिटिशन्स कोर्टामध्ये आल्या, काल कोर्टाने सुनावलं, सरकारलाही सुनावलं आणि या आंदोलकांना सुनावलं आणि दक्षिण मुंबई रिकामी करा असं सांगितलं. तेव्हा हे आंदोलक दक्षिण मुंबई रिकामी करून पुन्हा आझाद मैदानात आले. सीएसटी स्टेशन सुद्धा रिकामं झालं. मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि नव्या न्यायमूर्ती, नव्याने नियुक्त झालेले न्यायमूर्ती आरती साठे यांच्या खंडपीठापुढे आणि त्यांना सुद्धा चंद्रशेखर खर यांनी सुनावलं की आज दुपारी तीन वाजेपर्यंत तुम्ही सगळ्या गोष्टी अंमलात आणा, रस्ते खाली करा, आझाद मैदानात जा, हे आंदोलन बेकायदेशीर आहे असं त्यांनी सांगितलं. सरकारलाही सुनावलं, झापलं, त्यानंतर सगळ्या हालचाली सुरू झाल्या. हे लक्षात घ्या. एक विशेष गोष्ट म्हणजे या ज्या नव्या न्यायमूर्ती आरती साठे या भाजपच्या प्रवक्त्या होत्या, त्यावरून गदारोळ झाला होता, वाद झाला होता आणि नेमक्या या केसमध्ये त्या खंडपीठामध्ये असाव्यात हा निव्वळ योगायोग आहे की काही राजकीय योग, याविषयी मी काही सांगू शकणार नाही. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. मी फक्त लक्षात आणून देतोय की कारण न्यायाधीशांच्या नेमणुका तुम्ही करता त्या वादग्रस्त होतात, तेच न्यायाधीश राजकीय खटल्यामध्ये असतात. बरं असो, कोर्टाचा हस्तक्षेप सरकारला फायदेशीर ठरला. कोर्टाने हस्तक्षेप केला, त्यामुळे सरकारला आंदोलनावर दबाव आणण्याची संधी मिळाली. म्हणजे जी कृती सरकारने करायला पाहिजे होती ती राजकीय कारणास्तव सरकार करू इच्छित नव्हतं आणि ती कोर्टाने आदेश देऊन व्हावी अशी सरकारची अपेक्षा होती. परत सदावर्ते ताबडतोब पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे की हे हैदराबाद गॅजेट आहे, ते लागू करणे हे जो रिझर्वेशनचा कायदा आहे त्या कायद्यामध्ये बसत नाही, राखीव जागांच्या कायद्यात हे बसत नाही. एका जात समूहाला दुसऱ्या जात समूहात गॅजेटचा आधार घेऊन आणणं हे बसू शकत नाही असं सदावर्त्याचं म्हणणं आहे. त्यामुळे सदावर्ते जसे मराठा आरक्षणाचा विरोध कोर्टात गेले, हायकोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात गेले, आता मुंबईकरांच्या अडचणीविरुद्ध ते हायकोर्टात गेले, तसेच आत्ता हैदराबाद गॅजेट लागू करण्याविरुद्धही ते कोर्टात जाऊ शकतात. मला हे सगळं गणित समजत नाही. एका बाजूला म्हणायचं की गुणवंत सदावर्ते फडणवीसांचे समर्थक आहेत, फडणवीस म्हणतात मी मराठ्यांना आरक्षण दिलं आणि ते कायद्यात बसणारं आरक्षण दिलं, पण उद्धव ठाकरे यांच्या सरकारने ते सुप्रीम कोर्टात टिकवलं नाही वगैरे वगैरे. मुद्दा इतकाच, जर गुणवंत सदावर्ते हे तुमचे समर्थक आहेत मग मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टात का जातात? तुम्ही जर मराठा आरक्षण दिलेलं आहे तर ते आरक्षण टिकवण्यासाठी ते प्रयत्न वकील म्हणून, कायदेतज्ञ म्हणून का मदत करत नाही, काम करत नाही? हे सरळ सरळ राजकारण आहे. आणि आरक्षण द्यायचं मराठ्यांना पण ते टिकू नये म्हणून दुसऱ्याला कोणाची नेमणूक करायची, सरळ सरळ हा प्रयत्न सुरू आहे. आमच्या आरक्षणातून काही वाटा मराठ्यांना दिला तर आम्ही रस्त्यावर उतरू, आम्ही पण मुंबईत येऊ शकतो. मला असं वाटतं की मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष यापूर्वी महाराष्ट्राने पाहिलेला आहे, आता पुन्हा एकदा पाहायची गरज गरज नाही, कारण मुळात मराठ्यांना आरक्षण जर मिळायचं असेल तर कायद्याच्या चौकटीतून मिळेल. मनोज जरांगे पाटलांनी शंभर उपोषणं केली म्हणून सुप्रीम कोर्ट मराठा आरक्षण मान्य करेल अशी शक्यता नाही. त्याप्रमाणे जर पन्नास टक्क्याचा जो कोटा आहे, पन्नास टक्क्याची जी मर्यादा आरक्षणाला जी वाढवली तर मराठ्यांचं आरक्षण सुद्धा बसू शकतं. पण त्याआधी मराठा हे सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या सोशली आणि एज्युकेशनली मागास आहेत हे सुप्रीम कोर्टात सिद्ध करावं लागेल मराठ्यांना. त्याशिवाय त्यांना आरक्षण मिळणार नाही, म्हणूनच मराठे ओबीसीतून आरक्षण मागतायत आणि जे मिळणं हे निव्वळ अशक्य आहे.
आणि मुळात हैदराबाद गॅजेट लागू केल्यामुळे आणखीन काही हजार मराठ्यांना आरक्षण लागू होऊ शकतं, परंतु आम्हाला ओबीसीतच घाला आणि ओबीसीतला वाटा द्या ही त्यांची मागणी आहे. ही कायद्याच्या चौकटीत बसणं आणि मान्य होणं ही निव्वळ अशक्य आहे, कारण यामध्ये राजकीय खूप हैदर हा रफरातफर आहे. मुळात ते ध्यानात घेतलं पाहिजे तरच आंदोलनाला व्यवहारिक यश मिळू शकतं, नाहीतर दरवेळेला कोर्टाचा असा हस्तक्षेप होईल आणि आंदोलन मागे घेण्याची वेळ येईल. मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीला लवकरच आराम पडो. वारंवार उपोषण करतात, वारंवार त्यांचं उपोषण करण्याचं कार्य सुरू आहे. हे तब्येतीसाठी बरं नाही एवढे मी सांगू इच्छितो. आणि मुळात मराठा आरक्षणाचा जो लढा आहे तो शांततेच्या मार्गाने पुढे चालू राहो एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. आपण एक एका मुद्द्यावरती भेटू, तो मुद्दा नक्कीच हा असेल की हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट हे नेमके हे दोन्ही प्रकरणं काय आहेत, हे दोन्ही एकसारखेच आहेत का, किंवा मराठ्यांचं आंदोलन हे कशा प्रकारे यशस्वी होऊ शकतं याबद्दल मी बोलण्याचं खूप हे नाही, पण मात्र काही शक्यता ज्या याच्या आधी वर्तवण्यात आधी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव पासून ते विलासराव देशमुख असतील किंवा आपले गोपीनाथ मुंडे असतील, या मोठ्या मोठ्या राजकीय नेत्यांनी काय काय भूमिका मांडल्या ते तुमच्यासमोर मी मांडेलच. तत्पूर्वी सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय स्तू मराठा.